नमस्कार, Sugran surekha या किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चमचमीत झणझणीत बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी शेवग्याची शेंगाची रस्सा भाजी. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी या ठिकाणी पाव किलो शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे. तर शेंगा घेताना बघा या पद्धतीच्या घ्यायच्या, म्हणजे जास्त बारीक पण नसाव्यात आणि जास्त जाड पण नसाव्यात, कारण जास्त जाड शेंगा घेतल्या की त्या निब्बर असतात, चवीला थोड्याशा कडसर लागतात आणि एकदम बारीक घेतल्या तर त्या कोवळ्या असतात आणि त्याच्यामध्ये हवा तसा गर पण निघत नाही. आता ह्या मी पहिले स्वच्छ धुवून घेतल्या आणि नंतर या पद्धतीने कट करून घेते. म्हणजे काय होतं, याच्या शिरा असतात कडक, त्या थोड्याशा निघतात. शेंग एक साईडला थोडीशी कट करायची आणि अशा पद्धतीने ओढायची, म्हणजे थोडीशी जाड शीर असते ती निघते, पण याचे जास्त साल पण काढायची नाही. सालीमध्ये देखील गुणधर्म असतात, त्यामुळे जास्त साल पण काढू नका. सर्व शेंगा व्यवस्थित स्वच्छ करून घेतल्या आहे. आता पुढील कृती करूया. त्याकरिता गॅसवर कढई ठेवली आहे. कढईत कट करून घेतलेल्या शेंगा टाकल्या. आता यामध्ये पाणी टाकायचे, थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि कमी गॅसवर झाकण ठेवून शिजवून घेऊया. लक्षात असू द्या, या शेंगा 70 ते 80% शिजवायच्या. शेंगा शिजताय तोवर आपण वाटणाची तयारी करून घेऊया. त्याकरिता गॅसवर तवा ठेवला, त्यावर 1 चमचा तेल टाकले. त्यावर आता कांदा भाजून घेणार आहोत. साधारणतः 2 मोठे कांदे मी या पद्धतीने कट करून घेतले आहे. तेल टाकल्यामुळे कांदा तव्याला चिटकणार नाही, कारण हा आपल्याला छान असा डार्क रंगावर परतून घ्यायचा आहे. जर कमी परतून घेतला तर भाजी अशी गोड गोड लागते, त्यामुळे आपली भाजी छान अशी झणझणीत व्हावी याकरिता कांदा मस्त असा डार्क रंगावर परतून घेणार आहे. तर बघा या पद्धतीने हा कांदा मी एकदम छान असा डार्क रंगावर परतून घेतला आहे. यामुळे भाजीला रंगही सुरेख येतो आणि चवही मस्तच येते. आता हा एका ताटात काढून घेऊया. पुन्हा एकदा या तव्यावर थोडंसं तेल टाकायचं. आता यात लसूण, आलं आणि थोडेसे खडे मसाले टाकले, थोडेसे परतून नंतर यात भाजणार आहोत खोबऱ्याचा किस. खोबरे भाजत असताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची, कारण पटकन खोबरे भाजले जाते. बघा एकदम छान असे बदामी रंगावर परतून झालेले आहे. हे देखील एका ताटात काढून घेऊया. आता आपले संपूर्ण साहित्य थंड झालेले आहे. हे आपण लगेचच मिक्सरला बारीक दळून घेणार आहे. या ठिकाणी इथे मी मिक्सरचे भांडे घेतले.
आता यामध्ये कांदा, खोबरे आणि कोथिंबीर टाकूया. आता यामध्ये अर्धा कप पाणी टाकूया. पाणी तुम्हाला जशी गरज वाटेल तशी वापरू शकतात. तर बघा, या ठिकाणी माझे या स्वरूपाचे वाटण तयार झालेले आहे. हे वाटण तुम्ही बनवून 2 ते 3 दिवस फ्रीजमध्ये पण ठेवू शकतात. एवढ्या वेळात आपल्या शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहे. आता गॅस बंद करते. तर बघा, शेंगा देखील व्यवस्थित शिजलेल्या आहे. आता पुन्हा एकदा गॅसवर कढई ठेवली आहे. यामध्ये टाकते 3 टेबलस्पून तेल. तेल या ठिकाणी तुम्ही कमी जास्त पण वापरू शकता. तेल गरम झालं की यात मी 1 चमचा वाटण टाकून घेतले, चांगले परतून घेतले. नंतर यात मिरची पावडर 1 चमचा, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला हे मसाले टाकून घेतले, चांगले परतून नंतर त्यात तयार केलेले वाटण टाकले. असे केल्याने भाजीला रंग खूप छान येतो आणि टेस्ट पण छान लागते. तर आता या वाटणाला जोवर छान असं तेल सुटेपर्यंत तोपर्यंत हे परतून घ्यायचं. या वेळेला गॅसची फ्लेम मीडियम ठेवा, नाहीतर हे वाटण कढईच्या बुडाला चिटकू शकते. त्यामुळे मी हे सतत हलवत छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेते. तर बघा, वाटणाचा कलर चेंज झाला आहे, थोडासा डार्क कलर आला आहे, तेल देखील छान असं सुटलेलं आहे. आता आपले मसाले चांगले परतून झालेले आहे. यामध्ये शिजवून घेतलेल्या शेंगा आणि त्यासोबतचे पाणी संपूर्ण टाकून घेऊया. लक्षात ठेवा, या शेंगाचे सूप या भाजीमध्ये वापरायचे आहे. यामुळे भाजीला टेस्ट आणखी जास्त छान येते आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता याच वेळेला रस्स्याची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे हे ठरवून घ्या, त्यानुसार पाणी तुम्हाला वापरायचे आहे, कारण शेंगा तर ह्या आपल्या ऑलरेडी शिजलेल्या आहे. फक्त आपल्याला या रशाला 1 ते 2 उकळी काढून घ्यायची आहे. त्यामुळे पाणी थोडंसं बेताने किंवा अंदाजाने वापरा. तर बघा, मी या स्वरूपाची भाजीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर याला एखादी उकळी काढून घेऊया. मीठ टाकताना मात्र थोडंसं लक्षात ठेवा, कारण आपण शेंगा शिजवताना देखील मीठ वापरलेलं होतं. तर बघा, काही वेळानंतर भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरमुळे भाजीला टेस्ट आणखी जास्त छान येते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तयार आहे आपली चमचमीत झणझणीत गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी. तरी अगदी मस्त आलेली आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.